श्रावण महिन्यातील उत्सवाची माहिती देत विधिवत पूजा करण्याचे आवाहन दाते पंचांगचे ओंकार दाते यांनी केले आहे.
शुक्रवारपासून श्रावण महिना सुरू होत आहे. या काळात धार्मिक उत्सवांची रेलचेल मोठ्या प्रमाणावर असते. मात्र यासाठीच्या मुहूर्तांची, विधींची माहिती सर्वांनाच व्हावी याकरिता PANCHANGKARTE OMKAR DATE यांनी श्रावण महिन्याच्या यंदाच्या वर्षीच्या वेगळेपणाची विशेष माहिती दिली आहे. श्रावण मासी हर्ष मानसी असं म्हणणारा श्रावण महिना येऊन ठेपला आहे. म्हणजे उद्यापासून श्रावण महिना सुरू होतोय. पण या महिन्यात बरेच उत्सव असतात, तर ते उत्सव विधिवत कसे साजरे करायचे किंवा मुहूर्त कसे सांभाळायचे या संदर्भात आपल्याला दाते पंचांग नेहमीच मार्गदर्शन करत असते. पण या महिन्यात नेमकं काय वेगळेपण असणार आहे याची माहिती आपण जाणून घेऊया दाते PANCHANGKARTE ओंकारजी दाते यांच्याकडून. आम्हाला या वर्षीचा जो श्रावण महिना आलाय त्याच्यामध्ये काय नेमके वैशिष्ट्य वेगवेगळी असणार आहेत याच्या संदर्भात माहिती द्या.
नमस्कार. सर्वप्रथम BR न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. 25 जुलै ते 23 ऑगस्ट या दरम्यान यावर्षी श्रावण महिना आहे. शुक्रवारपासून श्रावण महिन्याची सुरुवात होतीये, त्यामुळे या महिन्यामध्ये 5 शुक्रवार आपल्याला मिळत आहेत, श्रावणी शुक्रवार. आणि तसा पाहायला गेलं तर या महिन्यात अनेक योग येत आहेत. त्याच्यात अंगारक चतुर्थीचा एक योग येतोय, जो 2015 नंतर माझ्या मते आत्ता पहिल्यांदा येतोय, श्रावण महिन्यातल्या अंगारक चतुर्थीचा हा योग. तसाच गुरुपुष्यामृत योगसुद्धा या महिन्यामध्ये आपल्याला मिळतोय. हे दोन तसे सहसा न येणारे योग आहेत जे आपल्याला या श्रावण महिन्यात मिळत आहेत.
ओके, पण मग ते कोणकोणत्या दिवशी आलेले आहेत? म्हणजे
अंगारक चतुर्थी जी आहे ती तारखेनुसार आपण पाहायला गेलो तर 12 तारखेला, 12 ऑगस्टला मंगळवारी अंगारक चतुर्थी आहे.
तारखा साधारणतः?
या बाबतीत अजून एक आहे की मंगळागौरीचं पूजन अनेक जण करतात.
ओके.
या वर्षीचा पहिला मंगळवार आहे त्या दिवशी नागपंचमी आहे. पुढचा जो मंगळवार आहे तो एकादशीच्या दिवशी येतोय, त्याच्या पुढचा अंगारक चतुर्थी येतोय आणि त्याच्या पुढचा मंगळवार सुद्धा एकादशीचा येतोय.
ओके, म्हणजे उत्सव आणि उपवास असं.
त्यामुळे थोडंसं लोकांच्या मनात त्याच्याविषयी शंका आहेत की मग मंगळागौरीचं पूजन कसं करायचं, काय करायचं. तर नागपंचमीच्या दिवशी काही उपवास नसतो. नाग चतुर्थीचा उपवास नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास केला जातो, त्यामुळे त्या दिवशी तर नेहमीप्रमाणे पूजन करता येणारच आहे. त्याच्या पुढे जर ती व्यक्ती जी पूजन करणार आहे ती व्यक्ती स्वतः जर उपवास करत असेल, एकादशीचा उपवास करते किंवा चतुर्थीचा उपवास करते आणि मंगळागौरीचं पूजनही करणार आहे, तर अशा व्यक्तीने त्या दिवशीच्या नैवेद्यामध्ये उपवासाला चालणारा एखादा पदार्थ करावा आणि तो आपण त्याचा प्रसाद म्हणून त्या व्यक्ती घेऊ शकतात.
ओके.
ओके.
उपवास हा माणसाला असतो, माणूस उपवास करत असतो उपासना करण्यासाठी, उपवास देवाला नसतो.
<laughs>
त्यामुळे उपवासाच्या दिवशी नैवेद्य कसा दाखवू असा काही प्रश्न पडण्याचं कारण नाही.
ओके. वरदलक्ष्मीचा जो उपवास असतो किंवा जे विधी असतात त्याच्या संदर्भात सांगा, याची तारीख कधी आहे नेमकी आणि कशा पद्धतीने त्याची पूजा केली जाते?
वरदलक्ष्मी व्रत हे साधारणपणे श्रावण महिन्यामधल्या शुक्ल पक्षातल्या शुक्रवारी येतं.
हं.
त्याचा नियम असा आहे की श्रावण महिन्यातल्या शुक्ल पक्षातला जो शेवटचा शुक्रवार असेल त्या शुक्रवारी वरदलक्ष्मीचं व्रत करावं साजरं.
हं.
पण सहसा 2 शुक्रवार येतात आणि त्यामुळे दुसऱ्या शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत येत असतं. पण या वर्षी मात्र शुक्ल पक्षात 3 शुक्रवार येत आहेत, त्यामुळे दुसऱ्या शुक्रवारी म्हणजे तारखेनुसार आपण बघायला गेलो तर 1 ऑगस्ट रोजी वरदलक्ष्मी व्रत न करता ते 8 ऑगस्ट रोजी म्हणजे तिसऱ्या शुक्रवारी सगळ्यांनी यावर्षी वरदलक्ष्मीचं व्रत करावं.
हं. हं. ओके.
ते साधारण पुत्रप्राप्ती, धनधान्य प्राप्तीसाठी म्हणून हे व्रत केलं जातं आणि वर्षानुवर्ष परंपरेनुसार आपल्याकडे वरदलक्ष्मीचं पूजन केलं जातं.
ओके.
दक्षिण भारतात प्रामुख्याने हे मोठ्या प्रमाणात केलं जातं.
हं.
त्या दिवशी लक्ष्मीने शंकराची पूजा केली असं सांगितलं जातं.
हो.
तर त्याची कथा आहे वेगळी, त्याचं वेगळं महत्त्व आहे.
अच्छा.
पण आपल्या परंपरेनुसार वरदलक्ष्मी व्रताचं आपल्याला आचरण करता येईल.
करते.
ते मात्र 1 ऑगस्टला न करता 8 ऑगस्टला यावर्षी करावं.
अच्छा. यावर्षी आणखीन एक गंमत आहे. दरवर्षी नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाचा उत्सव एकाच दिवशी येतो, कारण सोलापुरात मार्कंडेय अनुयायी खूप आहेत, भक्त खूप आहेत, तर तो वेगवेगळा साजरा न करता बरेच वर्ष अशी सवय आहे की एकाच दिवशी. पण यंदाच्या वर्षी रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा ही वेगळ्या वेगळ्या दिवशी आली आहे, तर त्याचंही महत्त्व आम्हाला जरासं.
रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा हे दोन स्वतंत्र वेगळे सण आहेत आणि ते कधी करावे त्याचे नियमही पूर्णपणे वेगळे आहेत.
हं.
त्यामुळं असं साधारण 2-3 वर्षातून एकदा तरी घडतं की नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हे वेगवेगळ्या दिवशी येतात.
ओके.
नारळी पौर्णिमेसाठी सूर्यास्ताच्या समयी म्हणजे सायान्ह समयी ज्यावेळेस पौर्णिमा असते त्या दिवशी नारळी पौर्णिमा साजरी केली जाते.
हं. ओके.
तर रक्षाबंधनासाठी मात्र सूर्योदयाचा विचार केला जातो पौर्णिमेचा.
ओके.
यावर्षी असं होतंय की आदल्या दिवशी संध्याकाळी नारळी पौर्णिमा म्हणजे पौर्णिमा मिळतीये आणि दुसऱ्या दिवशी मात्र सूर्यास्ताच्या वेळेला मिळत नाहीये.
हं. ओके.
त्यामुळे आदल्या दिवशी नारळी पौर्णिमा आहे, दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन आहे.
हं.
त्यात नारळी पौर्णिमेनिमित्त आपल्याकडे जर का काही उत्सव होत असतील तर ते आदल्या दिवशी करावेत आणि रक्षाबंधन म्हणजे राखी बांधणे भावाला बहिणीने हा जो आपल्याकडे एक आता सामाजिक उत्सव झालेला आहे तो उत्सव मात्र 9 तारखेला करावा.
हं. हं.
ती राखी बांधण्यासाठी भद्रा अमुक तमुक या गोष्टीचा विचार करण्याची वास्तविक आवश्यकता नाही.
हं. नाही.
यावर्षी तोही योग येत नाहीये कारण भद्रा यावर्षी आदल्या दिवशीच संपून जातीये. त्यामुळे 9 तारखेला सूर्योदयापासून रात्री सूर्यास्तापर्यंत किंवा त्यानंतरही आपल्या सोयीनुसार कधीही बहीण भावाला राखी बांधू शकते.
हं. ओके.
श्रावण म्हटलं की सगळ्यात अगोदर आपल्याला शिवामूठ आठवते, कारण भ्रताराविषयीची आणि कुटुंबियांविषयीची जी प्रार्थना आहे ती आपण शिवाला वाहतो. याचं महत्त्व आमच्या BRच्या रसिकांना तुम्ही पुन्हा एकदा सांगावं अशी विनंती.
श्रावण महिन्यातल्या सोमवारी म्हणजे जे 4 सोमवार किंवा 5 सोमवार जे काही योग येतात त्या दिवशी शिवमुष्टी किंवा शिवामूठ वाहण्याची पद्धत आहे. त्याच्यात वेगवेगळ्या म्हणजे पहिल्या सोमवारी कोणतं धान्य घ्यावे, उदाहरणार्थ पहिल्या सोमवारी तांदूळ सांगितलेलं आहे, दुसऱ्या सोमवारी माझ्या मते तीळ आहे. तर असे ते प्रत्येक सोमवारचं एक एक धान्य सांगितलं आहे आणि त्याच्याबरोबर नारळ किंवा बेलाचं पान हे त्या दिवशी शंकराला वाहिलं जातं. तर त्या दिवशी सकाळी स्नान करून त्याच्यानंतर घरातली पूजा करून आपण मंदिरात जाऊन शंकराचं पूजन करू शकतो. ते सकाळी केलं शक्य असेल तर त्यावेळेस, नसेल तर संध्याकाळीही करता येतं. ही जी धान्य आहेत या धान्यांमध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये भेद दिसून येतात, कारण ज्या भागात जे पिकतं त्याचा प्रामुख्याने विचार तिथे केला गेलेला दिसतो. त्यामुळे आपल्याकडे तांदूळ, तीळ, त्याच्यानंतर मूग, जवस असे 4 धान्य आपल्याकडे सांगितलेली आहेत आणि यावर्षी 4च सोमवार येत आहेत, त्यामुळे ही 4 धान्यानुसार शिवामूठ वाहिली जाते.
ओके.
जेव्हा 5 येतात तेव्हा पाचवं मग तिथे गव्हाचा अंतर्भाव केला जातो.
म्हणजे यंदाच्या वर्षी 4च शिवामूठ आलेले आहेत.
4च आहे.
तुम्ही रसिकांना काय आवाहन कराल की आपल्या समोर उपस्थित असलेल्या प्राप्त पंचांगानुसार आपण उत्सव साजरे करावेत का सोशल मीडियावर जी काही भरभराट आहे सध्या, आज के दिन ये करो, आज के दिन वो करो, तर त्याच्याबद्दल काय आवाहन कराल लोकांना?
सोशल मीडियावरती खूप गोष्टी सांगितल्या जातात, पण त्या सांगत असताना त्याला किती आधार असतो हा खरोखर एक मोठा विषय आहे. आत्ताच एक सोशल मीडियावरती फिरतंय की 2 ऑगस्टला सूर्यग्रहण होणार आहे आणि त्या दिवशी सर्वत्र काळोख होणार आहे वगैरे वगैरे वगैरे. पण आपण जर सर्वसाधारण म्हणजे सामान्य माणसाने जरी विचार केला तरी सूर्यग्रहण घडतं अमावस्येला, 2 ऑगस्ट या दिवशी आहे नवमी तिथी. मग अशा वेळेस 2 ऑगस्टला ग्रहण होऊ शकेल का ह्याचा विचार करायला हवा. त्यामुळे सोशल मीडियावरती जे येत आहे ते मनोरंजनासाठी आहे, त्याच्यातून मनोरंजन करून घ्यावं. पण आपल्याला जर खरोखर आपण सिरियस युजर असू आणि आपल्याला जर काही गोष्टी त्याच्यातून माहीत करून घ्यायच्या आहेत आणि त्या करायच्या आहेत तर पंचांगात त्या दिलेल्या असतात, त्या पाहाव्यात. नसेल तर आपल्याकडे परंपरेने जे गुरुजी येतात त्यांच्याशी बोलावं आणि त्याची माहिती करून घ्यावी आणि ते आचरणात आणावं.
ओके, धन्यवाद ओंकारजी. तुम्ही संपूर्ण महिन्याचे उत्सव, विधी आणि त्याचं धार्मिक महत्त्व आणि आपण कशा नेटाने हे सगळं पार पाडलं पाहिजे याबद्दल खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. BRच्या रसिकांना या माध्यमाने आपण श्रावण महिना कसा साजरा करायचा याचा आगळा संदेश दाते यांच्याकडून मिळालेला आहे. श्रावणाचा या संपूर्ण उत्सवाचा आनंद घ्या, निरोगी राहा, सुदृढ राहा. धन्यवाद. मी आदित्य केंगारसह अश्विनी तडवळकर, BR news.